नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सुरळीची वडी अगदी सोप्या पद्धतीने. तुम्ही जर पहिल्यांदाच बनवणार असाल तर अजिबात चुकणार नाही, फक्त व्हिडिओ पूर्ण पहा. तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी इथे अर्धा कप बेसन घेतलेला आहे. इथे आपल्याला जेवढं बेसन पीठ घेतलेलं आहे तेवढंच दही घ्यायचं आहे. दोन्हीचं प्रमाण बरोबर असलं पाहिजे. अर्धा इंच आलं आणि 2 मिरच्या याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती घालायची आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. चिमूटभर हळद घालायची आहे. त्यानंतर थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यामुळे खूप छान चव येते. मिक्स करून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला एक बॅटर बनवायचं आहे. गुठळ्या झाल्या नाही पाहिजे इतकं आपल्याला मिक्स करायचं आहे. इथे मला अर्धा कप बेसनासाठी साधारण 1 ते 1.5 कप पाणी लागलेलं आहे. पुन्हा एकदा छान फेटून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी ही आपल्याला अशीच ठेवायची आहे. खूप दाटसर असं बॅटर नाही बनवायचं आहे आपल्याला. इथे आपल्याला हे मिक्सचर चाळणीमधून गाळून घ्यायचं आहे या पद्धतीने, जेणेकरून अजिबात गुठळ्या राहणार नाहीत आणि वडी बनवताना एक पातळ असा थर देता येईल. आलं आणि मिरचीची चव देखील यामध्ये उतरली जाते. इथे आपलं बॅटर तयार आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. इथे आपल्याला नॉनस्टिक कढई घ्यायची आहे. नॉनस्टिक कढई नसेल तर ज्याचा बेस जाड आहे असंच भांडं आपण वापरायचं आहे, जेणेकरून हे मिक्सचर तळाशी लागणार नाही. गॅसची फ्लेम ही आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते चिकटणार नाही.
तुम्ही बघू शकता एक साधारण 5 ते 7 मिनिटांनंतर याची कन्सिस्टन्सी ही बदलत चाललेली आहे. हळूहळू आपल्या मिश्रणाला दाटसरपणा येत चाललेला आहे. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, एकदम सिल्की आणि स्मूथ झालेलं आहे. मिश्रणाला दाटसरपणा आला की कंटिन्युअसली आपल्याला ढवळत राहायचंय. इथे आपलं वडीचं मिश्रण तयार आहे. साधारण 20 ते 25 मिनिटं लागतात हे आटवून घ्यायला. तर या स्टेपला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. ही प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. पीठ गरम आहे तोपर्यंत आपल्याला ताटावर पीठ पसरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने बारीक असा लेयर देऊयात. तुम्ही बघू शकता एकदम बारीक असा लेयर दिलेला आहे. याच्या आता वड्या पाडून घेऊयात. तर इथे आपल्याला चाकू घ्यायचा आहे. चाकूने अलगदपणे वडी वर उचलून असं फोल्ड करत जायचं आहे. एकदम हळूहळू करायचं आहे. तुम्ही बघू शकता छान अशी वडी बनवून तयार झाली आहे. याच पद्धतीने आपण दुसऱ्या वड्या बनवून घेऊयात. याच पद्धतीने दुसरी वडी देखील बनवली आहे. फोडणीसाठी 2 चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, 3 ते 4 कढीपत्त्याची पानं आणि 1 मिरची टाकून छान फोडणी करून घेऊयात. आपण केलेली फोडणी थंड झाली की सुरळीच्या वडीवर घालून घेऊयात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि किसलेले खोबरे टाकून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता खूप बारीक असे लेयर असलेली सुरळीची वडी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा बनवू शकता. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.